नमस्कार. तर आपण इथे पाहतोय महाराष्ट्र पोलीस भरती 2024. तर आपण पाहणार आहोत नागपूर जिल्हा ग्रामीण येथील पोलीस शिपाई चालक या पदासाठी. तर पोलीस शिपाई चालक या पदासाठी एकूण 5 पदे भरली जाणार आहेत. त्यामध्ये आपण बघूया कोणत्या प्रवर्गाला किती पदे आहेत. तर ही सर्वात कमी जागा आहे तिथे नागपूर ग्रामीणमधून. तर पोलीस शिपाई चालक या पदासाठी अनुसूचित जातीसाठी एक पण जागा नाहीये. त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी एक आहे सर्वसाधारणसाठी. त्यानंतर वी जा अ साठी पण नाहीये जागा. भ ज ब साठी एक जागा आहे, ते पण सर्वसाधारणसाठी. भ ज क साठी एक पण जागा नाहीये. भ ज ड साठी पण नाहीये. वि मा प्र यांसाठी पण एक पण जागा नाहीये. तर ई मा व साठी पोलीस शिपाई चालक या पदासाठी एक जागा आहे सर्वसाधारणसाठी. नागपूर ग्रामीणच्या जागा पाहतोय आपण. त्यानंतर SCBC साठी पण एक पण जागा नाही, EWS साठी पण नाहीये. त्यानंतर खुला अराखीव या प्रवर्गासाठी सर्वसाधारणसाठी एक आणि महिलांसाठी एक अशा एकूण 2 जागा अराखीव खुल्या प्रवर्गासाठी आहेत. तर आपण हे पाहिले पोलीस शिपाई चालक नागपूर ग्रामीण येथील. तर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. आम्ही तुमच्यासाठी असेच पूर्ण पोलीस भरती 2024 चे व्हिडिओ अपडेट देणार आहोत आणि मागील वर्षाचे 2023 चे जे कटऑफ आहे ते पण सांगणार आहोत. त्यानुसारच फॉर्म भरा, कुठेही कसाही फॉर्म भरू नका. तर येथील मागासवर्गीय विद्यार्थी हे ओपन खुल्या प्रवर्गातून फॉर्म भरू शकतात, खुल्या जागेवरती फॉर्म भरू शकता तुम्ही. तर धन्यवाद.